New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील विन्स कला, क्रीडा व नृत्य अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष करुणाकर एल बिल्ला करण सर यांना नुकताच second Dadasaheb Phalke international motivational award दोन हजार पंचवीस ने गौरवण्यात आलं आहे. ए बी एम मीडिया मुंबईतर्फे आयोजित या पुरस्कार सोहळ्यात करुणाकर बिल्ला यांना Princess Best Dance Creative and Choreographer of the Year या विशेष सन्मानाने सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार वितरण सोहळ्यात बॉलिवूड अभिनेता शैलेशजी होळकर, जादूगार साकार म्हणून प्रसिद्ध रमेशजी बर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रोडक्शन मॅनेजर व अभिनेता लालचंदजी पारीख यांच्या हस्ते करुणाकर बिल्ला यांना सन्मान चिन्ह, सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. या सोहळ्यात इचलकरंजी डान्स असोसिएशनचे अध्यक्ष सुनील पोवार, झुंबा फिटनेस इन्स्ट्रक्टर दीपक ढवण, रीलस्टार अशोक तेलगी, पत्रकार शिवाजी एडवान आदी मान्यवर उपस्थित होते. करुणाकर बिल्ला यांनी गेल्या अनेक वर्षापासून इचलकरंजी व परिसरातील नृत्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. विविध नृत्य प्रकारातील त्यांचे कौशल्य, विद्यार्थ्यांना दिलेले मार्गदर्शन व नवनवीन प्रयोगशील कोरिओग्राफीमुळे त्यांची ओळख राज्य व राष्ट्रीय स्तरावर निर्माण झाली आहे. त्यांच्या अकॅडमीतून अनेक विद्यार्थी राज्य, राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली कला सादर करून नावारूपाला आले आहेत. यापूर्वीही करुणाकर बिल्ला यांनी विविध स्पर्धांमध्ये व कार्यक्रमांमध्ये उत्तुंग यश संपादन केलं असून त्यांच्या नृत्य दिग्दर्शनाला अनेकदा दाद मिळाली आहे. दादासाहेब फाळके पुरस्काराच्या स्वरूपात मिळालेला हा सन्मान केवळ त्यांच्यासाठी नव्हे, तर इचलकरंजी शहरासाठीही अभिमानाची बाब ठरली आहे. या पुरस्कारामुळे येथील नवोदित कलाकार व नृत्यप्रेमींना नवी प्रेरणा मिळेल, असं उपस्थित मान्यवरांनी सांगितलं. करुणाकर बिल्ला यांचा हा सन्मान त्यांच्या अथक परिश्रमाची व सर्जनशीलतेची पावती असल्याचं सर्वांनी गौरवोद्गार काढले.